श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, दहा जून वार मंगळवारला आलेली आहे वटपौर्णिमा आणि या दिवशी जर आपण काही सेवा उपाय केले तर त्या सेवेचा उपायांचा आपल्याला जो लाभ आहे तर तो नक्कीच मिळत असतो. ती सेवा जी आहे, उपाय जे आहे तर ते खूप प्रभावशाली ठरत असतात. त्याचबरोबर हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते आणि वटसावित्रा वटसावित्री पौर्णिमा साजरी करण्याचं धार्मिक महत्त्व देखील आहे. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी वटसावित्रीने आपले पती सत्यवान यांचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय देखील करायचा आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील जी काही अडचणी, अडथळे, संकटे आहे तर ते नक्कीच दूर होतील. कधी कधी आपल्या घराला नजरबाधा देखील झालेली असते, नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये असते. त्यामुळे आपण कोणतंही काम हाती घ्या घेतलं तर ते पूर्ण होत नाही, आपल्याला त्या कामामध्ये मध्ये पाहिजे तसं यश मिळत नाही किंवा म्हणावी तशी आपल्या मुलांची देखील प्रगती होत नाही. आपल्या घरामध्ये बघा, एखादी व्यक्ती येऊन नुसती गेली तरी पण ती व्यक्ती आल्यामुळे आपल्या घरामध्ये एक नकारात्मकता पसरते किंवा आपल्या घरामधील आपल्या घरामधील अनेक कामे ही बिघडायला लागतात, मुलांची देखील प्रगती होते. कुठेतरी अचानक काहीही कारण नसताना चिडचिड होते आणि आपण कितीही मेहनत करा आपल्या कष्टाला पाहिजे तसं फळ जे आहे तर ते देखील मिळत नाही. त्याचबरोबर घरामध्ये पैसा देखील येत नाही. तर हे सर्व प्रश्न सुटण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आता या वटपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्हाला शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तर अतिउत्तम. परंतु आता आंब्याच्या पानांचा उपाय का करायचा आहे तर कारण एकदा देवाधिदेव महादेवांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता त्यावेळी तेव्हा कामदेव हे आंब्याच्या झाडावरती बसले होते आणि त्यानंतर तिसरा डोळा उघडल्यामुळे कामदेव हे संपूर्णपणे जळून खाक व्हायला लागले. त्यासोबतच आंब्याचं झाड देखील जळायला सुरुवात झाली होती. आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला आणि तरी पण भगवान देवाधिदेव महादेव हे खूप भोळे आहे, आपल्याला माहीतच आहे. तर भगवान भोलेनाथ हे प्रसन्न झाले आणि त्यानंतर आंब्याचं झाड संपूर्णपणे हिरवगार झालं. त्यानंतर देवाधिदेव महादेवांनी आंब्याच्या झाडाला आशीर्वाद दिला की आंब्याच्या पानांचा, फळांचा जिथे पण शुभ कार्यामध्ये वापर होईल त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य हे कायम राहील. त्या घरातील नकारात्मकता ही संपूर्णपणे दूर होईल. हिंदू धर्मात आंब्याच्या पानं पानं खूप शुभ मानली जातात. या झाडाच्या पानापासून ते लाकडापर्यंत पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग हा शुभ कार्यामध्ये आवर्जून केला जातो. आंब्याची पानं आणि लाकडाशिवाय, हवनाशिवाय इतर सर्व पूजा अपूर्ण मानली जाते. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या पानांचे अनेक उपाय सह सांगितले गेले आहे. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासांपासून मुक्तता मिळते अशी देखील मान्यता आहे. भाग्य उजळण्यास उजळवण्याशिवाय वास्तुदोष दूर करण्यासाठी देखील आंब्याच्या पानांचा उपाय खूप म्हणजे खूप प्रभावशाली ठरतो. आंब्याच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून देखील मुक्त होऊ शकतो. आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर अकरा आंब्याची पानं तोडून आणायची आहे. आता आंब्याची पानं आपण ज्यावेळी तोडून आणणार आहोत त्यामध्ये आंब्याची पानं आपल्याला चांगली घ्यायची आहे. आंब्याचं पान जे आहे तर ते तुटलेलं, फाटलेलं किंवा किडलेलं, छिद्र पडलेलं आपल्याला ते घ्यायचं नाही. घरी आणल्यानंतर ती पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर ते साध्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्या पाण्याने धुवून घ्यायचं आहे किंवा गुलाबजल असेल तर ते देखील तुम्ही पाण्यामध्ये टाकू शकता. त्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, त्यानंतर पुसून घ्या. त्यानंतर आंब्याच्या पानांचं आपल्याला तोरण बनवायचं आहे. आता ज्यांना तोरण बनवणं शक्य नसेल तर त्यांनी काय करावं बघा, हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर सांगणारच आहे. आता अकरा आंब्याची पानं घ्यायची आहे, त्याचबरोबर पांढरी फुलं, सफेद रंगाची अकरा फुलं किंवा पिवळी फुलं तुमच्याकडे असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. आता एक आंब्याचं पान आणि एक सफेद रंगाचं फूल किंवा पिवळ्या रंगाचं फूल, आता तुमच्याकडे जी फुलं असेल ती तुम्ही घेऊ शकता. ते फूल आपल्याला तोरणमध्ये ब ओवायचं आहे, बनवून घ्यायचं आहे. आता सफेद धाग्यामध्ये ते बांधून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये आपण गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. ओल्या कुंकवाने आपण त्या प्रत्येक पानावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं आणि शुभतेचं प्रतीक मानलं जातं.
कारण जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्यही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा आपल्याला अखंड अक्षदा देखील अर्पण करायचे आहे. आपण एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल किंवा पिवळ्या रंगाचं फूल किंवा लाल रंगाचं फूल देखील तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे अकरा आंब्याची पानं आणि अकरा फुलं आपल्याला हे तोरण बनवून घ्यायचं आहे. यानंतर फुलावरती आणि पानांवरती आपण थोड्याशा अक्षदा अर्पण करायचं आहे. त्या प्रत्येक आंब्याच्या पानाला आपल्याला हळदी कुंकू कुंकवाचा टीका द्यायचा आहे. हे तोरण आपल्याला देवघरासमोर एक पाट किंवा चौरंग ठेवायचं आहे. ताटामध्ये ते तोरण ठेवायचं आहे. त्या ताटाला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, म्हणजेच त्या तोरणाला. आणि यावरून आपल्याला धूप फिरून घ्यायचा आहे, दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि यानंतर आपण आपल्या मुख्य दरवाजावरती हे जे तोरण आहे तर ते लावायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते तर ती नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर बाहेरून बाहेरून कोणताही व्यक्ती आपल्या घरामध्ये आला तर तो नकारात्मकता घेऊन येत नाही, उलट सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्या घरामध्ये घेऊन येत असतो. त्यामुळे असं आंब्याच्या पानांचं तोरण तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आता यानंतर आपण आंब्याची पानं आणखीन देखील काही उपाय करायचे आहे. आता आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई आहे आणि घरामध्ये पैसा येतो परंतु पैसा जो आहे तर तो स्थिर राहत नाही किंवा कष्ट मेहनत करूनही म्हणावं तसं कष्टाला फळ मिळत नाही, त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी आपल्याला चांगली अकरा आंब्याची पानं घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्या आणि पुसून घ्या. त्यानंतर आपल्याला थोडासा मध घ्यायचा आहे, थोडासा कच्चा सुती धागा जो आहे तर तो देखील घ्यायचा आहे आणि हे घेऊन आपण देवाधिदेव महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तर सोबतच आपल्याला आपण जो महादेवांचा साज शृंगार करणार आहोत तर पूजेचा आपल्याला सर्व साहित्य सोबत न्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो देवाधिदेव महादेवांच्या मंदिरामध्ये करायचा आहे. जिथे कुठे जवळपास देवाधिदेव महादेवांचं मंदिर असेल तिथे आपण जाऊन हा उपाय के करायचा आहे. प्रथम हा केल्यानंतर आपल्याला शिवलिंगावरती आपण शुद्ध पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या काही गोष्टी आणल्या असतील सोबत तुम्ही आता पूजेसाठी तर त्या वस्तू अर्पण करू शकता. मग बेलपत्र असेल, बेलफळ असेल किंवा सफेद रंगाची फुलं असेल, जी काय असेल तुमच्याकडे वस्तू ते देवाधिदेव महादेवांना शमीपत्र सुद्धा अर्पण करू शकता. तर तुम्हाला सा अशी साजरसंगी पूजा करून घ्यायची आहे, साज शृंगार करून घ्यायचा आहे. हा शृंगार खूप म्हणजे खूप देवाधिदेव महादेवांना प्रिय आहे, त्यामुळे त्यांना तुम्ही सक सफेद रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करू शकता. चंदन लावायचं आहे, भस्म लावायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि यानंतर दिवा धूप ओवाळून घ्यायचा आहे आणि यानंतर अकरा आंब्याची पानं जी आहेत तर त्या आंब्याच्या पानांना आपण सुती धाग्याने बांधायचं आहे. अगदी तुमच्याकडे कोणताही कच्चा धागा नसेल असेल तर त्यांनी तुम्ही बांधायचं आहे. त्यानंतर मध घ्यायचा आहे आणि मधामध्ये आपण ही अकरा आंब्याची पानं बुडून घ्यायची आहे. आता बुडवल्यानंतर आपण ही आंब्याची पानं आपल्या हातामध्ये ठेवायची आहे आणि आपली जी काय इच्छा मनोकामना आहे तर ती आपण देवादिदेव महादेवांना अगदी तळमळीने कळकळीने सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असू द्या, घरामध्ये पैसा येतो परंतु तो स्थिर राहत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती कुठेतरी खुंटलेली आहे किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, जी काही तुमची इच्छा आहे ती मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपण सांगायची आहे. यानंतर ही जी काही पानं आहे तर ती पानं आपण माता अशोक सुंदरीच्या जागी अर्पण करायची आहे. आता महादेवाधिदेव महादेवांची कन्या मुलगी म्हणजेच अशोक सुंदरी माता, तर सुन अशोक सुंदरी तर शिवलिंगावरती अशोक सुंदरीची जी जागा आहे तर ती तुम्हाला म्हणजे मी सांगते आता कशी आहे बघा. जे शिवलिंग आहे जिथून पाणी खाली जातं, उजवीकडनं गणपती बाप्पांचं स्थान असतं, डावीकडनं कार्तिक स्वामीचं स्थान असतं आणि मध्ये जिथून पाणी खाली उतरतं तर तिथे माता अशोक सुंदरीचं स्थान असतं. तर तिथे तुम्हाला ही पानं जी आहेत तर ती अर्पण करायची आहे. आता ही पा पानं अर्पण केल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे, कारण खूप वेळा आपण फक्त उपाय करतो परंतु त्यासोबत आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा जो लाभ आहे तर तो मिळत नाही. त्यामुळे सेवा करणं देखील तितकंच गरजेचं आहे. आता यानंतर आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा आवर्जून जप करायचा आहे. त्यानंतर आपला जप करून झाल्यानंतर जे काही शिवलिंगावरून खाली आपण खाली पाणी पडत असतं तर त्यातील थोडंसं पाणी आपण घ्यायचं आहे आणि हे पाणी आपण ग्रहण करायचं आहे. अगदी आपल्या मुलांना देखील द्यायचं आहे पाणी ग्रहण करायला. यामुळे आपले जे काही रोग आहे, आपल्या शरीरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ते देखील बरे होतात. त्याचबरोबर भगवान देवादिदेव महादेवांचा अखंड कृपा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. आता ही सेवा करून झाल्यानंतर आपण आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. मध्येच कुठेतरी कुणाच्याही इथे तिथे जायचं नाही किंवा कुणाशीही गल्लीमध्ये बोलत थांबायचं नाही, कारण आपण ज जो काही उपाय केला तर तो देखील सफल ठरत नाही. त्याचबरोबर आंब्याच्या पानांचे आणखी देखील काही छोटे मोठे उपाय आहेत ते देखील तुम्ही करू शकता. आता या दिवशी आपण भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीची पूजा सेवा करत असतो. मग देवघरामध्ये एक तांब्यावरून पाणी ठेवायचं आहे, त्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे आणि आंब्याचं पान बुडून ठेवायचं आहे आणि आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनामामध्ये भगवान विष्णू देवांच्या हजार नावांचा उल्लेख आहे. तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण केलं तरी पण चालेल.
परंतु विष्णू सहस्रनाम आवर्जून या दिवशी पठण करायचं आहे, म्हणायचं आहे. विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यावरती हे जे काही पाणी आहे तर ते पाणी आपल्याला आपल्या घरामध्ये शिंपडून घ्यायचं आहे. आपल्या जेवढ्या खोल्या असतील तेवढ्या खोल्यांमध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती दूर होण्यास मदत होत असते. तसेच जी काही आपल्यावरती आर्थिक संकट आले आहेत तर ती देखील नष्ट होतात. आपल्या मुलांची देखील प्रगती होत असते. आता या दिवशी आपण आंब्याच्या पानावरती चंदनाने श्रीराम लिहायचं आहे आणि अगदी पाच पानांमध्ये जय श्रीराम किंवा नुसतं श्रीराम लिहिलं चंदनाने आणि यानंतर ही पानं आपण हनुमान रायांना जर अर्पण के केली तर या उपायाने हनुमान रायांची जी कृपा आहे तर ती आपल्याला लाभत असते. आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे दूर होतात. तसेच तसेच भरपूर वेळा आपल्याला शत्रुपीडेचा देखील त्रास होत असतो तर तो त्रास दूर होण्यास देखील मदत होत असते. अगदी तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी शक्य ना झालं नाही तर मग तुम्ही प्रत्येक मंगळवारी हा उपाय करून बघा. तुम्हाला नक्कीच हनुमान रायांचा जो काय कृपा आशीर्वाद आहे तर तो नक्कीच मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्ही प्रत्येक मंगळवारी म्हणजेच पाच मंगळवार उपाय करू शकता. उपाय करताना तुम्हाला सोबतच गुळ फुटाण्याचा नैवेद्य जो आहे तर तो मारुती रायांसाठी न्यायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जो उपाय जमेल तो आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे मंगळवारला आपल्याला आपला मुख्य जो मेन दरवाजा आहे तो देखील स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे आणि माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी.